भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रवितात्या गोंदकर यांचा प्रचाराचा नारळ आज हेडगेवार नगर येथून सुरू झाला व हेडगेवार नगरमध्ये प्रचार करताना प्रचंड प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळतोय, कारण की या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे विचारधाराचे सर्व लोक राहतात. इथं पहिल्यापासून संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टी असा समीकरण असणारे सर्व नागरिक या अं, नगरीमध्ये राहतात. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जो पण उमेदवार असेल त्याला कुठलीही शंका न बाळगता सगळेजण मतदान करतील हे दिसतंय. आम्ही आज प्रचार करताना दुसरे जे कोणी उमेदवार आहे त्यांचं नाव सुद्धा या लोकांना माहित नाही कोण उमेदवार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार आहे तो प्रचंड मताने निवडून येईल हे मी खात्रीशीर सांगतो. ते सर्व मतदारांनी दोन तारखेला कुठलंही काम असलं तरी तर सर्वांनी मतदान जरूर केलं पाहिजे. मतदान करण्याचे न करण्याचे तोटे, मतदान करण्याचे फायदे हे सगळ्यांनी समजून घेतले पाहिजे. मतदान जरूर सर्व लोकांनी दोन तारखेला, महिला वर्गांनी, पुरुषांनी, तरुणांनी दोन तारखेला मी विनंती करतो का सगळ्यांनी मतदान करावे. महोत्सव आहे, सर्व लोकांनी हा आनंदाने व शिस्तीने साजरी करावा अशी मी नागरिकांना.